संघाल निवडणूक प्रक्रिया काल पार पडलेली आहे तुम्ही कसं बघताय मतदानाची टक्केवारी याचा फायदा कोणाला होईल निश्चितपणाने मतदानाची टक्केवारी जर पाहिली तर मागच्या वेळेसपेक्षा यावेळेस मतदारांची टक्केवारी थोडी चांगली झालेली आहे आणि मतदानाची टक्केवारी जी नवीन मतदार आहेत त्याच्यामुळे ही टक्केवारी वाढल्याचं या ठिकाणी दिसतं आणि आपण पाहिलं असेल की फ्रेश वोटिंग जे आहे ते आम्हालाच मिळत असते महिलांचा कल जास्त वाढल्याचं काल पाहायला मिळालेलं होतं महिला कोणाकडे झोपतील असं वाटतंय महिलांचा फार मोठा कल तुम्ही जे बोलला ते सत्य आहे महिलांचे जथ्थेचे जथ्थे काल मतदानाला निघत होते आणि मला तरी असं वाटतं की महिलांचा क कर सक्षमीकरणाकरता जे मोदीजींनी कार्यक्रम आखला आहे किंवा शिंदे सरकारने जे कामं केलेली आहेत पन्नास टक्के महिलांना तिकीटामध्ये सवलत त्याचबरोबर पंधराशे रुपये मानधनात त्याचबरोबर बचत गटांना मदत त्याबरोबर धान्याचा विषय ह्या सगळ्या गोष्टी महिलांशी निगडीत येतात त्याच्यामध्ये मग घरकुलाचा विषय आहे सगळ्यात ज्या गोष्टी आल्या आहेत त्यामुळे मला असं वाटतं की या ठिकाणी महिलांचा कल हा आमच्या बाजूने असेल काही बंजारा तांड्यांनी मात्र बहिष्कार घातल्याचं पाहायला मिळालेलं होतं रामदेववाडी परवा जाऊन आलो होतो त्या लोकांना समजूत घातली पण त्यांचं असं म्हणणं होतं की जोपर्यंत गुन्हेगारांना अटक होत नाही आता शेवटी तो ॲक्सिडेंट आहे आणि ज्याला अटक करायची आहे तो आज आताही अनकॉन्शियस आहे आणि तो अंबानी हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे <laughs> एक बॉम्बे हॉस्पिटलमध्ये ॲडमिट आहे आता अनकॉन्शियस माणसाला तिथून आणणं हे उचित होत नाही म्हणून त्याला अटक होत नाही आहे ज्या दिवशी त्या होईल तर तीनशे चारसारखा कलम माझ्या माहितीप्रमाणे ॲक्सिडेंटमध्ये कधीच लागत नाही तो तीनशे चार कलम ज्याच्यामध्ये दहा वर्षाची शिक्षा आहे त्या लोकांचं म्हणणं होतं की त्याला आत्ताच्या आत्ता आणा अटक करा तरच आम्ही मतदानाला निघू पण आम्ही समजूत काढण्याचा प्रयत्न केला पण शेवटी चार जीव गेले होते त्यांचा भावनिक विषय होता त्यामुळे आम्ही जास्त काही गळ त्यांना घातला नाही भाऊ मुंबईमध्ये एक होर्डिंग पडलं आहे त्याच्यामध्ये चौदा जणांचा मृत्यू हो वादळामुळे अचानक ते वादळ असं कोणाच्या लक्षातही नव्हतं आपण जर काल पाहिलं असेल तर अचानक ते नाशिक गोटी साइडला तयार झालं आणि त्यांची एवढा जबरदस्त ऐंशीचा स्पीड होता की कधी आलं गोंधळ करून टाकलं ते त्या पद्धतीचा विषय झालेला आहे त्यामुळे आता निश्चितपणाने शिंदे साहेबांनी चौकशीचे सा आदेश दिलेले आहेत एकोणावीस मे पासून मान्सून अंदामान बेटावर दाखल होणार आहे आणि महाराष्ट्रामध्ये मा लवकर पाऊस येण्याची शक्यता आहे हे बघा तो तिकडे दाखल होत असला तरी दरवेळेस आपले अंदाज येतो पुन्हा आपल्याकडे उशिरा येतो त्यामुळे शेतकऱ्यांना आवट करण्यापेक्षा जोपर्यंत तो आपल्याकडे दाखल होण्याची स्पष्ट चिन्ह येत नाही तोपर्यंत शेतकऱ्यांनी पेरणी करू नये अशी माझी त्यांना विनंती आहे नाशिकमध्ये भू भूसंपादनमध्ये मोठा घोटाळा भू झाला आहे माना संजय राऊतांनी